जेही काही आपण भोग जे मागच्या जन्मी भोगायचे बाकी असतात ते आपण भोग भोगत असतो, त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये दुःख आणि संकट येत असतात. म्हणून संकटामध्ये कधीही पळून जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. म्हणून त्या ठिकाणी सावधान होऊन जीवन जगलं पाहिजे. आता आत्महत्येचा विचार करतायत लोक, जर काही खेळ खेळत असतील आणि त्याच्यामध्ये जर पैसा हरले तरी ही लोक आत्महत्या करतायत. आताच घडलेली घटना आहे. एक सुशिक्षित आणि चांगल्या पदावरचा व्यक्ती ज्याला 2-2.5 लाख रुपये पगार आहे, मोबाईलवरचा रमी खेळ खेळत असताना त्याच्यामध्ये एवढ्या पैशाने मागे गेला की त्याने आत्महत्या करून संपूर्ण जीवन संपवून घेतलं. कारण काय आहे? चुकीच्या मार्गाने जीवन जगलेल्याचा परिणाम आहे. आणि त्याचे साक्षीदार आम्ही आहोत, एका प्रसंगाचे साक्षीदार आम्ही आहोत. एक व्यक्ती चांगल्या पदावर आणि चांगल्या पदावर असताना पत्नी, एक मुलगा आणि अशा स्थितीमध्ये गणिताचं भरपूर ज्ञान त्या व्यक्तीला आणि रमीमध्ये एवढा त्या ठिकाणी अटकला की त्याने व्याजाने पैसा काढला, व्याजाने 10 जणांकडून पैसा काढला. त्याचं कर्ज झालं 35 लाख रुपये आणि बँकेचं कर्ज झालं 35 लाख रुपये, असं 70 लाख रुपयाचं कर्ज. घडलेली घटना सांगते मी. आणि जेव्हा लोक टक्केवारीने पैसे ज्यांच्याकडून काढलेले होते ते 10ही जण जेव्हा त्या व्यक्तीकडे यायला लागले, पुन्हा पुन्हा पैसे मागायला लागले, या व्यक्तीला एवढं स्ट्रेस निर्माण झाला, एवढं टेन्शन निर्माण झालं की त्या व्यक्तीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आणि कर्मधर्म संयोगाने गोष्ट अशी घडली की तो व्यक्ती आत्महत्या करण्यासाठी वृंदावनला गेला आणि योगायोग त्या ठिकाणी आमचे महाराजजी गेलेले होते गिरिराज परिक्रमेसाठी. ज्या आश्रमामध्ये महाराज थांबले त्याच आश्रमामध्ये योगायोग तो व्यक्ती थांबलेला होता. जेव्हा वृंदावनची 12 किलोमीटरची परिक्रमा करण्यासाठी महाराज निघले, त्या व्यक्तीलाही सोबत घेतलं की महाराष्ट्रीयन दिसतोय, चला आपण जाऊ परिक्रमा करायला. तो व्यक्ती सोबत निघाला, पण त्या व्यक्तीने रस्त्याने चालत असताना महाराजांना सांगितलं की महाराज, मी फक्त यमुनेच्या किनाऱ्यापर्यंतच येईन. महाराजांनी विचारलं की यमुनेच्या किनाऱ्यापर्यंतच का येणार, पुढची परिक्रमा पूर्ण करायची नाही का? त्याने रडायला सुरुवात केली आणि जीवनात घडलेली घटना सांगितली. महाराज, असं असं माझ्या जीवनामध्ये घडलंय आणि आता एवढा पैसा देणं शक्य नाही, म्हणून यमुनेच्या डोहामध्ये मला प्राणत्याग करायचे. योगायोग त्या ठिकाणी महाराजांनी त्या व्यक्तीला भरपूर समजावलं, त्याच्या मनातून जो आत्महत्येचा विचार होता तो काढला, त्या व्यक्तीला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणलं. काही महिने तो व्यक्ती आमच्या सोबत राहिला.
त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. आणि त्या व्यक्तीला पुन्हा एकदा व्यवस्थित त्याच्या पदावर पाठवलं आणि त्याला समजवलं आणि त्याची जी पत्नी होती, त्याचा जो मुलगा होता, तेही भेटायला रूमवर आले आणि त्यांनीही त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही होतात म्हणून. त्या स्त्रीनेही सांगितलं की माझे पती वाचले. याचा अर्थ काही वेळेस अशी घटना घडते की आपण आत्महत्या करतोय परंतु आपल्या मागच्यांचं काय हा आपण विचार करत नाही. म्हणून आपण सांभाळून जीवन जगलं पाहिजे. आत्महत्या हा कोणत्याही गोष्टीचा पर्याय नसतो आणि जर कोणी आत्महत्या केली तर आत्महत्या केल्यानंतर त्याला वरती प्रवेश मिळत नाही. त्याचं जेवढं आयुष्य ब्रह्मदेवाने निश्चित केलेलं असेल तिथपर्यंत त्याची आत्मा या पृथ्वी तलावरच भटकते आणि भटकत असताना ती आत्मा विचार करते कोणाला पकडू, मग याच्या अंगात घुस, त्याच्या अंगात घुस, या घटना घडतायत. म्हणून वरती प्रवेश मिळत नाही. जेही भोग आहे ते भोगून संपवायचे आहेत, कारण कोणत्याही कार्याचं कारण हे आत्महत्या कधीही असू शकत नाही. बऱ्याच वेळेस जीवनामध्ये अशा घटना घडतात की मनुष्याच्या मनाच्या विरुद्ध घटना घडतात. कधी सर्व धनच समाप्त होतं, कधी घरामध्ये चोरी होऊन जाते, कधी आपलेच लोक आपला अपमान करतात, कधी अनिच्छित असं कार्य घरामध्ये घडतं, बराच अपमान घडला तर मनुष्याला काही वेळेस अशी इच्छा निर्माण होते की असं जीवन जगण्यापेक्षा एकदाच कायमचं संपलेलं बरं. आत्महत्येचा विचार अनेकांच्या मनामध्ये येतोय, स्वतःला संपवण्याचा विचार अंतकरणामध्ये निर्माण होतोय. शेतकरी असतील, त्यांनी आपल्या शेतामध्ये काही निर्माण करण्यासाठी काबाड कष्टाने शेती निर्माण केलेली असेल, काहीतरी बीज पेरलेले असतील, त्याचं उत्पन्न काढायची वेळ आली आणि अशा स्थितीमध्ये जर खूप पाऊस पडला, गारपीट झाली तर ज्या उत्पन्नासाठी भरपूर लाखो रुपये लावलेले असतात त्याच्या डोळ्याच्या देखत आता उद्या ते उत्पन्न काढायचंय आणि 15 दिवसाच्या आत घरामध्ये पैसे येणार, परंतु त्याच्या डोळ्याच्या समोर ज्यावेळेस करोडोंचं नुकसान होतंय त्या शेतकऱ्याला वाटतंय की आता आपल्याला जीवन जगून काही फायदा नाही, कारण आपण कर्ज काढले आणि कर्ज काढल्यानंतर हे उत्पन्नासाठी आपण सगळे काही कष्ट केलेले होते. पुढचे अनेक कार्य घरामध्ये असतात, आता कसं जीवन जगायचं म्हणून आत्महत्येचा विचार शेतकरी करतायत. कधी कधी तरुण वर्ग जर असेल आणि त्या तरुण वर्गाने विद्याभ्यास जर ग्रहण करत असताना त्यांना थोडेफार मार्क कमी पडले बोर्डाच्या परीक्षेमध्ये तर लगेच ते आत्महत्येचा विचार करतायत आणि बरेच जण आत्महत्याही करून घेत आहेत. का तर नापास झालो म्हणून.
आणि तरुण वर्गामध्ये एक आत्महत्या करण्याचा अजून एक विचार त्या ठिकाणी बऱ्याच कालावधीपासून ते चालूच आहे. तरुण मुलं मुली झाले, एकामेकाकडे बघितलं, काहीतरी बोलचाल झाली, बोलणं झालं, एकामेकावर प्रेम निर्माण झालं आणि एकाने जर लगेच मधूनच दुसऱ्याला सोडून निघून गेले, अशा वेळेस लगेच तू जर माझ्या जीवनामध्ये नाही तर मी जगणार नाही म्हणून बरेच जण आत्महत्या करताय. पण लक्षात ठेवा, आपण कधीतरी ऐकलेलं असेल, किसी एक के खत्म हो जाने से जिंदगी कभी खत्म नहीं होती. कदाचित भगवान परमात्म्याने त्या मुलाच्या जीवनामध्ये ज्या मुलीसाठी तो आत्महत्या करतोय त्याच्याही पेक्षा सुंदर कन्या, त्याच्याही पेक्षा गुणवान कन्या त्याच्या जर भाग्यामध्ये असेल आणि तो जर आत्महत्या करून घेत असेल तर नुकसान कोणाचं आहे? त्या मुलाचं. म्हणून आत्महत्या करण्याच्या आधी विचार करायचा आहे की आपण गेल्यानंतर फक्त आपण जाणार आहे, आपण गेल्यानंतर फक्त आपल्या आई वडिलांना, आपल्या पत्नीला, आपल्या मुलांना दुःख होणार आहे. आणि कोणतीही वेळ ही कधीही बसून राहत नाही. जसं रात्रीनंतर दिवस आणि दिवसानंतर रात्र येत असते, तसं <coughs> जीवनामध्ये सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुखाचे दिवस येत असतात. जशा नाण्याला दोन बाजू असतात तसे आपल्या जीवनामध्ये सुख दुःख <coughs> सुख दुःख आहे. जर जीवनामध्ये दुःख आलंच नाही तर सुखाची किंमत आपल्याला समजणार नाही आणि जीवनामध्ये सुख नसेल तर दुःखाची किंमतही आपल्याला कळणार नाही. म्हणून सुखाची किंमत कळण्यासाठी दुःख जीवनामध्ये येणं फार गरजेचं आहे. शेतकऱ्याने आत्महत्येचा विचार केला तर त्याने भविष्याचा विचार केला पाहिजे, माझ्या पश्चात माझ्या कुटुंबाचं काय. कदाचित असंही होऊ शकतं की पुढच्या वर्षी योग्य वेळेवर पाऊस पडू शकतो, भरपूर धान्य निर्माण होऊ शकतं, अनेक पटींनी जास्त भाव मिळू शकतो आणि कर्ज मुक्त होऊन अजून शेती विकत घेण्याची ताकदही आपल्यामध्ये निर्माण होऊ शकते. याचा विचार त्या शेतकऱ्याने जर केला तर आत्महत्या करणं हे फार चुकीचं आहे, त्याच्याही लक्षात येईल. दिवस कधीही थांबत नाही, दिवस बदलत असतात. जे मुलं विद्याभ्यास करत असताना कमी मार्क पडल्यानंतर आत्महत्येचा विचार करताय किंवा आत्महत्या करताय, आत्महत्येचा विचार करणाऱ्या मुलांनी एक दृष्टांत आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा आहे. एक महान क्रिकेटर 10वीच्या परीक्षेमध्ये नापास झाला आणि त्याने जर त्यावेळेस आत्महत्या केली असती तर आपल्या भारताला सचिन तेंडुलकर सारखा क्रिकेटर भेटला नसता.
पण सचिन तेंडुलकरने आत्महत्या केलेली नाही. दहावीत नापास झालं म्हणून काय झालं? त्या भगवान परमात्म्याने वेगवेगळ्या प्रकारचे गुण वेगवेगळ्या लोकांना दिलेले आहेत. कुणाला सुंदर गायन दिलेलं आहे, कुणाला सुंदर वक्तृत्व दिलेलं आहे, कुणाच्या हातामध्ये वेगळी कला दिलेली आहे, कुणामध्ये चित्रकला आहे, कुणाची बुद्धी एवढी तल्लक बनवलेली आहे की तो व्यक्ती बुद्धीच्या बळावर काहीही चांगला व्यापार व्यवसाय करू शकतो, शून्यातून विश्व निर्माण करू शकतो. म्हणून आत्महत्या हा त्याचा पर्याय कधीही असू शकत नाही. जेव्हा अपयश येत आहे, अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. त्या अपयशाला अजिबात घाबरून जायचं नाही, कारण एकदा येईल अपयश, दोनदा येईल, तिसऱ्यांदा येईल, परंतु चौथ्यांदा मनुष्य यशस्वी होईलच. फक्त त्याने मध्यातूनच रस्ता सोडायला नको. एक महान अभिनेता, श्रेष्ठ अभिनेता, जेव्हा उंची जास्त आहे म्हणून ज्या ज्या वेळेस ऑडिशन द्यायला गेला त्या त्या वेळेस त्याला रिजेक्ट केलं गेलं, का तर उंची जास्त आहे म्हणून. म्हणून स्वतःची बॅग भरली, रेल्वे स्टेशन पर्यंत आला, हताश झाला, परंतु एक विचार मनामध्ये केला, चला छोट्या मोठ्या एखाद्या कार्यक्रमामध्ये आपण ऑडिशन द्यायला जाऊ, आपला नंबर लागला तर लागला, पुन्हा एकदा नशीब आजमावायला काय हरकत आहे. म्हणून त्या ठिकाणी गेले, एका ठिकाणी ऑडिशन दिलं आणि काय भाग्य, त्या ठिकाणी त्या ऑडिशन मध्ये त्यांना सिलेक्ट केलं गेलं आणि सिलेक्शन नंतर त्यांनी 1 2 3 4 अनेक पिक्चर केले आणि त्याचा परिणाम आज संपूर्ण सिनेसृष्टीमध्ये ते ज्येष्ठ आणि श्रेष्ठ ठरलेले आहेत. कोण? अमिताभ बच्चन. जेव्हा त्यांना अनेक वेळेस रिजेक्ट केलं गेलं त्यावेळेस जर त्यांनी आत्महत्या केली असती तर आज आपल्याला त्यांच्यामध्ये असलेले गुण बघायला मिळाले नसते. म्हणून आत्महत्या हा कोणत्याही गोष्टीचा पर्याय कधीही असू शकत नाही. एकामेकावर प्रेम करून एकामेकासाठी आत्महत्या करणारे जेही लोक आहेत किंवा जेही तरुण तरुणी आहेत त्यांनी आत्महत्या करण्याच्या आधी मनामध्ये विचार करायचा आहे की आपण जिच्यावर प्रेम करतो ती जर आपल्याला सोडून गेली आणि म्हणून आपण आत्महत्या करत असणार तर तिच्यापेक्षा जास्त प्रेम करणारी आई आपल्या घरामध्ये आहे.
तिच्याही पेक्षा जास्त प्रेम करणारे वडील आपल्या घरामध्ये आहे. 2-4 महिन्याची भेट काय झाली, 2-4 महिन्यामध्ये फोनवर काय बोलणं झालं, 2-4 महिन्यामध्ये एकामेकाला भारी भारी मेसेज काय पाठवले, एकामेकावर प्रेम जडतंय, परंतु आत्महत्या करत असताना हा विचार कधीही करत नाही की आपल्या आईने आपली 1.5 वर्षाचा होईपर्यंत टाळू माखलेली आहे, आपल्या आईने आपल्या शरीराची किती वेळेस मसाज केलेली आहे, आपल्या आईने आपण जेव्हा मान धरत नव्हतो तेव्हा किती वेळेस आपल्याला धरून तिने कामं केलेले आहेत. आपल्या आईने लज्जाचाही विचार केला नाही. ज्या ठिकाणी बाळाला भूक लागली त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन असेल, त्या ठिकाणी कितीही लोक असतील, कुणाचंही घर असेल किंवा बस स्टँड असेल, कोणतीही गाडी असेल, न विचार करता आपल्याला दूध पाजलं, ती खरी प्रेम करणारी आहे. हा विचार त्यांनी केला पाहिजे. 2-4 महिन्यामध्ये कुठे एकामेकाची भेट झाली की लगेच आत्महत्या करायला निघतायत. ती मुलगीही विसरते की ज्याच्यासाठी मी आई वडिलांचं घर सोडून पळून जाण्याचा विचार करते किंवा आत्महत्येचा विचार करते, त्याही मुलीने विचार केला पाहिजे की पळून जात असताना माझ्या पश्चात माझ्या आई वडिलांना लोक काय म्हणतील. कारण लोक पळून जाणाऱ्या मुलीला तर बोलतातच, परंतु म्हणतात की आईचं लक्ष कुठे होतं? इतके दिवस मुलीच्या हालचालींकडे आईचं लक्ष नव्हतं का? म्हणजे दोष कुणाला मिळतोय? आईला मिळतोय. आणि चालाक मुलं मुली आईला घरामध्ये समजू देत नाही की यांचं काय चालू आहे. याचा अर्थ कुठेतरी दोष आई वडिलांचा असतो, संस्कार त्या ठिकाणी कमी जास्त झालेले असतात. कधी कधी दोष जो आहे तो ज्यांच्या संगतीमध्ये राहिलेले आहेत त्यांच्यामुळे ही मुलं बिघडतायत. म्हणून पळून जाणारी मुलगी जरी म्हणत असेल की मी माझ्याच सुखाचा विचार करेल, बाकीच्यांचा मला विचार करायचा नाही, कारण त्याच्याशिवाय मी जगूच शकत नाही, असं म्हणणाऱ्या मुलीने विचार केला पाहिजे की आतापर्यंत आपल्यासाठी जगणाऱ्या आई वडिलांच्या परिश्रमाचं काय. एक मुलगी घर सोडून निघून गेली आणि आई वडिलांनी त्या मुलगी निघून गेल्यामुळे पोलिसांकडे गेले. त्या ठिकाणी पोलिसांजवळ लिहून दिलं, तिचा फोटो दिला. पोलिसांनी त्या मुलीचा शोध घेतला, तिला पोलीस स्टेशनमध्ये आणलं. आई वडिलांना फोन केला की तुमच्या मुलीला आम्ही शोधलेला आहे. आई वडील सुद्धा आले आणि आई वडील आल्यानंतर त्या ठिकाणी त्या पोलिसांनी त्या मुलीला विचारलं, हे तू जे केलेलं आहे ते तुला योग्य वाटतंय का? मुलीने ठासून उत्तर दिलं, की सर, मला असं वाटतंय की मी काहीही चुकीचं केलेलं नाही, कारण माझ्या जीवनातले 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मला माझ्या जीवनातला निर्णय घेणं हे माझ्या हातामध्ये आहे, काय केलं पाहिजे काय नाही. आणि त्या मुलीने पुढचं उत्तर दिलं की माझ्या आई वडिलांचं घर सोडत असताना मी कोणतंही पैसा, धन, संपत्ती, सोनं काहीही सोबत नेलेलं नाही. त्यावेळेस त्या पोलिसांनी त्या मुलीला उत्तर दिलं की मुली, तुझं म्हणणं असं आहे की तू आई वडिलांच्या घरची कोणतीही वस्तू, कोणतंही धन, संपत्ती, पैसा, सोनं नेलेलं नाही, परंतु तुला माहित नाही की तू जात असताना यांनी आयुष्यभर कमावलेली इज्जत तू सोबत घेऊन गेलेली आहे. ही इज्जतीची किंमत कोणत्याही पैशामध्ये मोजता येणार नाही. म्हणून एकामेकासाठी आत्महत्या करणारे मुलं मुली असतील त्यांनीही विचार करायचा आहे की आत्महत्या करणं हे फार चुकीचं आहे. आत्महत्या हा कोणत्याही गोष्टीचा पर्याय कधीही असू शकत नाही. काही महिला घरामध्ये जर काही अपमान झाला तर अपमान झाल्यानंतर आत्महत्येचा विचार करतात, परंतु आत्महत्येचा विचार करत असताना त्या महिला अजिबात विचार करत नाही की माझ्या पश्चात माझ्या छोट्या बालकांचं काय होईल. राग हा थोड्याशा तासांकरता असतो, थोड्याशा वेळाकरता असतो, थोड्या दिवसाकरता असतो. दुःख हे थोड्याशा कालावधीसाठी असतं. आणि अशा दुःखामध्ये कंटाळून जर आपण धीर सोडला आणि स्वतःचं जर बरं वाईट केलं तर बरं वाईट केल्यानंतर पुरुष वर्ग फक्त 1 वर्ष थांबतायत. किती? 1 वर्ष थांबणार. दुसऱ्या वर्षी ते दुसरी बायको घेऊन येतील. पण वाईट कुणाचं होईल? ज्यांनी त्या मुलीला ते जन्म दिलेला असेल, दुःख त्या आई वडिलांना वाटेल, आणि जिने आत्महत्या केली तिने ज्या बालकांना जन्म दिलेला असेल त्यांच्या जीवनामध्ये फार वाईट घडतंय. म्हणून आत्महत्याचा विचार करणाऱ्या स्त्रीने विचार केला पाहिजे की माझ्या पश्चात माझ्या मुलांचं काय. थोडा वेळ असतो, थोडासा कालावधी असतो. कधी कधी मागच्या जन्माच्या पाप कर्मामुळे आपल्याला भोग प्राप्त झालेले असतात. कधी कधी.